Audio Jungle. Audio Jungle.
माझे नाव सुनील रूपचंद चराटे. माझं काम वठई बूट चप्पल रिपेरिंगचं काम आहे. माझा बूट चप्पलचा व्यवसाय असताना इथं pune महानगरपालिकेचे एल बी टी कार्यालयासमोर इथं रमेश खामकर यांनी मला इथं येऊन बोलले की तुझी पेटी समोर आलेली आहे, तू पुढं आलेला आहे. त्याच्यानंतर मला सांगितलं तुम्हाला कंगाळी पकडायला दिली तर तुम्ही मनगट पकडताय, अशी त्यांनी मला बोलले. त्याच्यानंतर मला त्यांनी जातीवर बोलले, म्हणजे तुमची लायकी हीच आहे म्हणे. तर त्यांनी मला नंबर दिलाय, आता फोन नंबर दिला होता त्यांनी मला की म्हणे हिच्यावर मला फोन लावा. त्यांनी सांगितलं जर इथं जर बसायचं असेल तर तुम्हाला महिन्याला दोन हजार रुपये द्यावं लागतील, नाही तर साहेबाला सांगून तुझं दुकान उचलायला लावणार. मग मी त्यांना साहेबाला सांगितलं माझ्याकडून काय पैसे देणं होत नाही म्हणलं साहेब. त्याच्यानंतर मी कंटाळून Police चौकी शिवाजीनगरला गेलो आणि त्यांच्या नावाची कंप्लेंट दिली. मी साहेबाला सांगितलं की तो माणूस येतो म्हणलं, धमकी देतो, इथं येऊन मला बोलला की दुकान लावायचं असेल तर पैसे द्यावे लागतील. मग त्यांनी मला परत सांगितलं म्हणे तू जे कंप्लेंट केली ती माघारी घे, नाही तर तुला बघतो. मग मी त्याच्यानंतर शिवाजीनगर Police स्टेशनला गेलो आणि तिथं कंप्लेंट दिली साहेबाला की म्हणलं साहेब म्हणलं हा मला परत म्हणलं त्रास देतो म्हणलं. म्हणजे असं जर माणूस जर जातीवादी बोलतो आणि हे म्हणजे अन्याय करतो, मग मानसिक त्रास दिला त्यांनी भरपूर देऊ, त्याच्यामुळं मी कंटाळून कंप्लेंट दिली त्यांच्या नावाची. आता पाच ते सहा महिने झाले, आतापर्यंत कोर्टाने न्याय दिलाय, तिकडून त्याला अटकपूर्व जामीन फेटाळला आहे त्यांचा, मग तरी पण त्यांना अटक नाही केलंय अजून. मग त्यांना अटक का नाही केलंय? आता प्रशासनाने, आता Police आता अटक करायला पाहिजे, तर त्यांना अजून काही अटक नाही. आता pune महानगरपालिकेमध्ये इथं फिरतो ते माणूस, अजून सुद्धा इथं फिरतोय माणूस. हा, तर इथं कसं भीती वाटते की माणूस कुठून येणार, तो काय करणार, त्याच्यामुळं दुकान काय मी काय लावत नाही इथं जास्त दिवस. कधी आठवड्यातून दोन तीन दिवस लावतो, बंद ठेवतो. म्हणजे कसं आहे, जीवाची भीती असतेच प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळे मी काय दुकान काय लावत नाही जास्त दिवस. असं आता यांनी आता एक वर्ड आता कसं जाती शिवाय दिले त्यांना, चौकीला कंप्लीट केली तरी सुद्धा अजून त्यांना काही अटक नाही अजून. दादासाहेब टी व्ही टेन म्हणजे इथं माझ्या दुकानावर आलेले आहेत, यांनी माझ्याकडून माहिती घेतलेली आहे आणि हे त्यांच्या चॅनलवर टाकतात आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.